तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akot तालुक्यातील ग्राम चोहट्टा बाजार येथील प्रहार जनशक्ती पक्षाचे उपजिल्हा प्रमुख तथा सदैव चर्चेत असलेले सामाजिक कार्यकर्ते जीवन खवले हे कोणाचंही मदतीला वेळोवेळी धावून येतात. जीवन खवले यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप केले. त्यासोबत गावातील सुनील वासुदेव वडाळ या गरजू रुग्णाला मित्रपरिवाराच्या मदतीने भरघोस आर्थिक मदत केली. जीवन खवले यांनी आपला वाढदिवस अशा अनोख्या पद्धतीने साजरा केल्यामुळे त्यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट ग्रामीण.
काय आहे काही समजलं का? समजलंय? कोण सांगेल कशानिमित्त आपण हे सगळं कार्यक्रम, आता सगळ्या खुर्च्या मांडलेल्या आहेत, हे सगळे पाहुणे आलेले आहेत, माहिती झाले कोणाला? नाही? व्हॉट्सअप आलं नाही का आज? <laughs> असो. तर बघा, आज दिनांक 25 जून आहे ना. आज आपण सकाळीच आपल्या परिपाठामध्ये आपल्या मिशानं सांगितलं की आज दिनांक 25 जून आहे. आजचा वार पण सांगितला, असं सुविचार पण छान छान सांगितला, गोष्ट पण सांगितली. आजचं एक दिनविशेष विशेष आहे आपल्या सर्वांसाठी. आज तुमच्या समोर जे पाहुणे बसलेले आहेत, सगळी मंडळी, आता काही आपल्या गावातलेच आहेत, ते आपल्यासाठी पाहुणे नाही आहेत, परंतु हे जरी आपल्या सालखेड म्हणजे आपलं गावच म्हटलं तर काही हरकत नाही, परंतु ते आपल्यासाठी आज पाहुणे आहेत. तर ते आपल्या सोबत आज आलेले आहेत, त्याचं एक विशेष कारण आहे, त्यांचा आज वाढदिवस आहे. समजतो ना, हॅपी बर्थडे. हा, तर सर्वप्रथम आपण आपल्या सालखेड या गावचे अतिशय प्रतिष्ठित नागरिक तथा प्रहार जनशक्ती पक्ष या पक्षाची जी शेतकरी आघाडी आहे त्या आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष श्रीमान जीवनभाऊ खवले यांचा आज वाढदिवस आहे. तर त्यानिमित्त आपण सर्वप्रथम त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. मी सरांना विनंती करतो की सरांनी आपल्या शाळेच्या वतीनं सुरुवातीला त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करावं.